गणोरे येथे जगन्नाथ कानवडे या बांधकाम मजुराच्या आत्महत्या प्रकरणामागचं रहस्य आता अधिकच गहिरं होत चाललंय. एम एच मराठीच्या बातमीनंतर अकोले पोलिसांनी तपासाची सूत्रे वेगाने हलवली आहेत. जगन्नाथ संपत कानवडे या बांधकाम कामगारानं कष्टाचे पैसे न मिळाल्यानं आत्महत्या केली असून अकोले पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अकोले पोलिसांनी डॉक्टर रेवणनाथ वाकचौरे यांच्या उपस्थितीत घटनास्थळाची पाहणी केली आहे. मात्र या घटनेला आता वेगळंच वळण मिळालंय. या घटनेच्या संदर्भात काही कॉल रेकॉर्डिंग संभाषण हाती आलं आहे.
प्रामाणिक सांगतो, काय गोंधळ घालायचा नाही तो गोंधळ घाल, फक्त मला नको, ते मला नको अडचण प्लीज, फक्त म- मला त्रास नको. नाही नाही.
हाती आलेल्या रेकॉर्डिंगमधील मला वाचवा, मला त्रास झाला नाही पाहिजे असा बोलणारा तो व्यक्ती कोण, याचा शोध अकोले पोलीस घेणार का? बोलणाऱ्या व्यक्तीला एवढी भीती का वाटतीये? जर या प्रकरणात त्या व्यक्तीचा काही हात नसेल तर तो एवढा का घाबरतोय? तसेच हा व्यक्ती दिवाळीच्या सणामध्ये तिथेच का आला? नक्की तेवढ्या वेळात काय घडलंय? कानवडे यांचा मृतदेह खाली घेणारे ते कोण होते? तसेच सुसाईड नोटचे काही पेज पुढे का आले नाहीत? या सुसाईड नोटमधील ते सात जण कोण आहेत? सोशल मीडियामध्ये यांची नावं जाहीर करा असा रेटा लावला जातोय, परंतु पोलिसांच्या तपासाला अडथळा येऊ नये म्हणून हे नावे जाहीर करणे गुप्तता पाळली जात आहे. मात्र पोलिसांच्या तपासामुळे त्या व्यक्तींची धावपळ होत आहे. या घटनेमागे अनेक सवाल उपस्थित होत आहेत. ही घटना ज्या वेळेला घडली त्यावेळेला गणोरे गावातील एकही नागरिक त्या ठिकाणी उपस्थित नव्हता का? ज्याच्या जागेत ही घटना घडली आहे त्याचा काही दोष नसताना आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीनं तिथेच का सुसाईड केलं? हे कोडं अकोले पोलिसांच्या तपासानंतर सिद्ध होईल. आज अकोले पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणामधील काही संशयितांना चौकशीसाठी पोलीस ठाण्यात बोलावण्यात आलं आहे. पोलिसांच्या चौकशीनंतर काय सिद्ध होतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. गणोरेतील ती रात्रीची घटना एक योगायोग होता की आधीपासून आखलेलं षडयंत्र, या प्रश्नाचं उत्तर अकोले पोलिसांच्या तपासानंतरच मिळेल. News report M H Marathi, Akole, Ahilyanagar.